राष्ट्रीय महामार्गावर दिशादर्शक फलक नसल्याने कंटेनर खड्ड्यात उतरला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर विसरवाडी गावाजवळ रिलायन्स पेट्रोल पंप समोर राष्ट्रीय महामार्गावर दिशादर्शक फलक नसल्याने कंटेनर खड्ड्यात उतरला. ही घटना सव्वीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास गुजरात राज्यातून धुळेकडे जाणारा कंटेनर क्रमांक एम एच झिरो चार के यू एकोणीस एकोणचाळीस हा अचानक खड्ड्यात उतरला. मात्र या अपघातात कंटेनरच्या ड्रायव्हर यास काही दुखापत झालेली नाही. राष्ट्रीय महामार्गाचे काम चालू आहे म्हणून अपघात होऊ नये यासाठी जागोजागी दिशादर्शक फलक लावण्यात यावेत अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.